सध्या विषय दाढीवाल्याचा आहे या देशाचा सत्यानाश एका माणसानं केला ज्याने दहा वर्षात आपण सत्यात बसवलं आणि तो स्वतः म्हणते मी अनफड गवार आहे ते एक पोटा आहे त्या मुक्याचं धेब्र त्याचं आता लग्न झालं त्या पोटक्याला हत्ती आवरले तर आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले संभाजीनगरचे वाघ नेले गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली पण पर महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही दिली बवाल झाला तर आता दिल्ली असा पंतप्रधान भेटला या देशाने आता काल इलेक्शन झालं आणि काल इलेक्शन मध्ये रुपाली ताईनं मशीनचं पूजन केलं तुम्ही पाहिलं का भारतीय राज्यघटनेतला भाग चार अ एक्कावन अ सांगते का भारतातील लोकांनी विज्ञान निष्ठ दृष्टिकोन बायगावा हे भोट्यायले भविष्यात का शिकवण हा प्रश्न आहे आणि यायनं मशीनचं पूजन केलं अशी शेख निर्मला मॅडम होत्या हे राफेल आणाले गेल्या तर राफेलने लिंबून मिरच्या बांधते अरे लाफेलने लिंबून मिरच्या बांधल्यावर फ्रान्सची पंतप्रधान अशी वाकून पाहते व्हॉट इज धीस धीस इज अ लिंबून मिरच्या आता मले सांगा का जेव्हा लिंबून मिरच्या पूजन केलं त्याच्याबद्दल वाद नाही राफेलचं पण तुम्ही लिंबून मिरच्या बाजून काय या पोराच्या भविष्याने काय तुम्ही दिशा देणार आहे का हे पोटे भविष्यात का शिकन का तिकडून जर पाकिस्तानने एखादा बॉम्ब आपल्या विमानावर टाकला तर लिंबून मिरच्या पाहून वापस जाणार आहे का मग असे खतरनाक लोक या देशाला लाभून राहिले सध्या विषय दाढीवाल्याचा आहे या देशाचा सत्यानाश एका माणसानं केला ज्याला दहा वर्षात आपण सत्यात बसवलं तो स्वतः म्हणते मी अनफड गवार आहे आणि त्याचा तडीपार सोपती तो म्हणते का आमच्या देशाची पंतप्रधानाची ही डिग्री आहे आणि ते एम एन्टायर पॉलिटिक्स नावाच्या विषयात आहे असा विषयच भारतात नाही आहे त्याच्यात डिग्री घेतली आमच्या पंतप्रधानानं आणि डिग्री सर्टिफिकेट एकोणीसशे अठ्याहत्तरचा आहे केव्हाचा आहे अठ्यात्तरचं आणि त्याच्यावरचा जो फंड आहे तो त्र्याण्णवले पैदा झाला अना त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे म्हणजे हे कॉफ्या करते साले कमीत कमी लोकायला दिसू तर नका का तुम्ही कॉफ्या करून राहिले नाही का मग ते काँग्रेसनं का दिल्लं या देशाले सत्तर वर्षात तुम्ही जे इकून राहिले ना ते काँग्रेसनं दिलं या देशात इस्रो जिथं तुम्ही झेंडा घेऊन जाता चंद्रयानचा हलवाले चंद्रयान, चंद्रयान उडवाच्या वेळेस गेला या बापू साहेब तिथं हे पण आहे जिथं गेलं तिथं चंद्रयान उतरलं नाही ते मॅच पाहायला गेलं तिथं हे मॅच वर्ल्ड कप ची मॅच वानखेडे स्टेडियम वर होणार होती महाराष्ट्रात जे जे चांगलं दिसून राहिलं ते गुजरातले कस न्यायचं ह्या जो दाढीवाला आहे ह्या भारताचा पंतप्रधान गुजरातचा पंतप्रधान आहे आणि त्याले गुजरात साजरा करता येत नाही तर याची नथनी दाब तिच्या कानातले दाब दुसऱ्याचं डोरलं घे तिसऱ्याचं लिपस्टिक घे आणि आपली गुजरातची नवरी साजरी कर असा विषय त्याचा आहे म्हणून जर तुम्हाला गुजरात बनवता येत नसत आम्हाला समजा आमचं आम एक लाख शहात्तर हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा जो है, वेदान है, चा। प्रोजेक्ट आहे वेदांता ठीक आहे फॉस्कॉनचा तो सगळ्या प्रोजेक्ट तिथं एअरबस प्रोजेक्ट नेला ते एक पोट्टा आहे त्या मुक्याच ढेब्र त्याचं आता लग्न झालं त्या, त्या पोटक्याले हत्ती आवडले तर आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले संभाजीनगरचे वाघ नेले त्याच्यानंतर जी ट्वेंटीची कॉन्फरन्स परिषद हे मुंबईत व्हाय पाहिजे होती मुंबई इकॉनॉमिकल राजधानी आहे अहमदाबादले नेली सगळे इथून सगळ्याच्या सगळे हे गुजरातले न्यायचा प्रयत्न करून राहिले ठीक आहे मग अशा आले जो फायनल मॅच पाहायला जाते ते फायनल मॅच हारते चंद्रयान उतरत नाही आणि म्हणते इस्रोन ठीक आहे भारताच्या काँग्रेसनं सत्तर वर्षात का केलं तर या भारतात इस्रो बनवलं ज्याच्यामुळे तुमच्या हातात आता मोबाईल चालून राहिले टी तुम्हाला ठीक आहे एवढे सगळे चॅनल दिसून राहील हे सगळे इस्रो न केलं त्यावेळेस काँग्रेसनं केलं त्याच्यानंतर डीआयडीओ नावाची संघटना आहे जे भारतात अग्नी पाच अग्नी सहा असे क्षपणास्त्र बनवते देशाच्या संरक्षणासाठी ते देशा काँग्रेसनं केलं ठीक आहे त्याच्यानंतर सेल गेल भारत पेट्रोलियम इंडियन ऑइल हे जे भारत पेट्रोलियम ह्या चोट्याने इकाले काढली ना ठीक आहे हे सुद्धा काँग्रेसनं केलं आय आय टी आय आय एम्स आणि तिथं अमेरिकेत जाऊन ह्या भाषण देते का म्हणते का मी या देशात दर आठ दिवसाला एक युनिव्हर्सिटी काढून राहिलो अमेरिकेतलं भाषण आहे त्याचं आठ दिवसात एक युनिव्हर्सिटी मग एका वर्षात किती हप्ते ते माहित आहे का बावन्न हप्ते दहा वर्षात किती झाले पाचशे वीस हप्ते मग पाचशे वीस युनिव्हर्सिटी कुठं पैदा केल्या या फोकनाड्यात ताणणाऱ्याला इचारा बरोबर आहे का नाही त्याच्यानंतर ह्या म्हणते दर महिन्याला मी एक आय आय टी आय आय एम जोडून राहिलो त्याच भाषणात बोलला आहे तो बल्ला फोकणाड्यात आणते आणि आपल्या देशाचा सत्यानाश आपण एका अनपढ गवार पंतप्रधानाला बनवून दिलं एक आय आय टी आय आय एम एका वर्षात बारा महिने एकशे वीस आय आय टी आय आय एम दहा वर्षात पैदावाले पाहिजे इचारा त्याले कुठं कुठं तयार झाली या शेतकरी गोरगरिबाचा सत्यानाश केला त्यानं अन्मार म्हणे दिन लागे त्याची एक सोपती नव्हती साजबी कमी बहुतीवाली गळ्यात कांदे वांगे हातात सिलेंडर तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होत कोणाले त्या साजबी कमी बहुते एक शब्द बोलत नाही आता सिलेंडर अकराशे तीस वर नेलं नेलं का नाही नेलं नेलं का नाही नाही केलं नेलं आणि झोपका नाही इलेक्शनच्या वर्षात दोनशे कमी गेले चोट्ट म्हणतेवरून कमी केले आभे पण साल्या सात वर्ष वखरले तुला पैसे दहा वर्ष अरे वखरले का नाही त्याच्यानंतर डी ची बॅग पाचशे अडतीस रुपयाची बॅग साडे तेराशे वर नेली आता पुन्हा काल रेट वाढले दोनशे रुपये घ्या ना शेकून द्यान त्याले मत अजून गरम फडक्यानं शेकून घ्यायची सांग तर त्याने मतदान करायचं नाही तर मग येणाऱ्या तेरा तारखेले निलेश भाऊ लंके यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरच बटन दाबाच आणि जास्तीत जास्त मताना आदरणीय पवार साहेब अशा लोकांना नेतृत्व देतात जनसामान्याचा नेता आहे निलेश लंके साहेबांना कोरोनात केलेलं काम लक्षात ठेवा काहीच करायचं काम नाही कोरोनातले व्हिडिओ व्हायरल करा त्या माणसाचे अरे का माणूस आहे कोणी आमदार खासदार सर्वसामान्य माणूस सगळे घरात होते त्यावेळेस निलेश लंके साहेब कोरोनाच्या काळात मैदानात तुमच्यासाठी होते ऑक्सिजनचे सिलेंडर तुम्हाला सर्व व्यवस्था क्वारंटाईन झाले तर तुम्हाला घरात घ्यायला कोणी तयार नव्हतं तेव्हा एकच माणूस खंबीरपणे होता उभा खंबीर होता आणि चोवीस तास उपलब्ध असणारा नेता पवार साहेबांनी तुम्हाला दिलाय मग युरियाची बॅग दीडशे रुपये होती साडेतीनशे नेली या चोट्यानं पेट्रोलचे भावात सदुसठ रुपये होते एकशे केले साधे साधे प्रश्न आहे आपले खूप प्रश्न आहे का नाही अरे हाय का नाही त्या देवेंद्र फडणवीस ना आणि पाशा पटेल म्हणून एक नेता आहे त्यानं नागपुरात आंदोलन केलं होतं सोयाबीनचे भाव बारा हजार पाहिजे कापसाचे भाव सोळा हजार पाहिजे कुठं गेले म्हणा आता बोमला ना म्हणा रस्त्यावर येऊन हा या शेतकऱ्याला हमीभाव भेटला पाहिजे तर आता दिल्लीत आंदोलन झालं त्याच्या रबराच्या गोळ्या हा अश्रुधुराच्या नग शेतकरी अन्याय विरोध कायदे केले तर एक वर्ष या देशातल्या शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं शेवटी या देशात विजय शेतकऱ्याचा झाला आणि या, या बदमाश सरकारले ते कायदे मागं घ्यायला लागले पण सातशे सातशे शेतकरी शहीद झाले त्या शेतकऱ्याचा बदला आपल्याला आता घ्यायचा आहे ती वेळ आली आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही लक्षात ठेवा आम्हाले असे अच्छे दिन नाही पाहिजे का डिझेल बावन्न रुपयाचं त्र्याण्णव रुपयावर गेलं जीएपीची बॅग पाचशे अडोतीस ची, ची साडे तेराशे गेली युरियाची बॅग साडेतीनशे रुपये गेली ठीक आहे पेट्रोल सदुसठ चे एकशे सोळा आम्हाला आमचे बुरे दिन वापस द्या आमचे बुरे दिन पाहिजे आम्हाला अच्छे दिन पाहिजे नाही त्याच्यानंतर आता हे काँग्रेसचे बीजेपीचे नेते म्हणते काँग्रेसनं का केलं तर तुम्ही ज्या शाळेत शिकले ना ती शाळा काँग्रेसच्या काळात उभारली कुठून बोमलले असते हे आणि आपण बेरोजगार पोट्याचा सत्यानाश केला या देशात अग्निवीर नावाची एक योजना आणली आणली का नाही शेतकरी गोर गरीब कष्टकरी रिक्षावाला बंडीवाल्याचं पोरग सकाळी चार वाजता उठून या रस्त्यानं धावते दिवसभर लायब्ररीत अभ्यास करते आणि या बदमाश चोट्यानं का केलं आपला पोरगा सतरा वर्षाच्या बॉन्ड वर लागत होता इंडियन आर्मीत लागला आपला पोरगा शहीद झाला तिरंग्यात लपटून येत होता गावात त्याले मानवंदना देण्यात होती त्याले पेन्शन होती त्याले कॅन्टीनची सुविधा होती हे सगळ्याच्या सगळ्या या मोदी सरकारनं दाढीवाल्यानं काढलं अन आपल्या पोराले चार वर्षाच्या चा बॉन्ड वर घेणार हे चोट आपलं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि सतराव्या वर्षी रिटायर्ड होईल लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान या देशाला लाभला तो ह्या दाढीवाला म्हणून हे लक्षात ठेवा मी सातशे किलोमीटर वरून इथं आलो आहे तुम्हाला सांगायसाठी इतिहास लिहिला जाईन तुमचा इतिहास लिहिला जाईन का या देशात शेतकरी आत्महत्या करून राहिले होते त्याच्या शेतमालाले भाव नव्हता भेटून राहिला ठीक आहे ह्या मोदीनं चार दिवसाच्या अगोदर एक जी आर काढला का गुजरातचा पांढरा दोन हजार मेट्रिक टन कांदा आम्ही निर्यात करतो गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही दिली बवाल झाला असा पंतप्रधान भेटला या देशाने हा इथं दुष्काळ परिस्थिती आहे दुधाचे भाव चौतीस रुपये होते ह्या चोट्यानं बावीसवर आणून ठेवली द्या ना मत घ्या ना शकून द्यान का मत आहे ठीक आहे आमचा उमेदवार आहे निलेश लंके सर्वसामान्याचा पोरगा म्हणून पवार साहेब तुम्हाला सांगतो ठीक आहे आता हे जर प्रचार करायला गेले तर याच्यापाशी सांगाले लोकांपाशी विषय नाही का आम्ही का डेव्हलपमेंट केलं मग का करायचं तर यायनं का केलं पाठी फोड सुरत मार्गे गुवाहाटी मान्य उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष बोलला बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष बोलला चिन्ह चोरून नेलं मग आता का करायचं तर मान्य शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला घड्याय चोरून नेली नेली का नाही हा मग आता लक्षात ठेवा येणाऱ्या तेरा तारखेले एवढं भरभरून मतदान निलेश लंके एवढं भरभरून मतदान करा का चार तारखेला जेव्हा रिझल्ट राहीन चार तारखेला जेव्हा रिझल्ट राहीन आणि सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल तर ते घड्याय दहा वाजून दहा मिनिटांना बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याय पवार साहेबाच्या चरणी आणून टाकन ते जाईन चोरून नेलं कारण त्या घड्याळीची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे मान्य पवार साहेबांच्या हे घड्याळ चालू कसं करायचं चा ते पवार साहेबांनीच माहित आहे आणि येऊन जाऊन नरेंद्र मोदीच्या सभा चालू आहे या भारतात महाराष्ट्रात जिथ तिथं सभा जित तिथं सभा एवढ्या चक्रात काऊन मारा लागून राहिले तर आपल्याला इंडिया अलायन्सचे दोनशे त्र्याहत्तर सदस्य निवडून आणायचे सरकार आपलंच बसलं पाहिजे तरच आपल्याला न्याय भेटल म्हणून येणाऱ्या काळात जर दहा पंधरा सदस्य दोनशे त्र्याहत्तर ले कमी पडले तर एकच माणूस आहे का ह्या आकड्याचा जादूगार आहे या भारतात एकमेव नेता आहे मान्य शरद पवार साहेब म्हणून या माणसाच्या मागे ते लागली आहे म्हणून आपल्याला आपण खंबीरपणे पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि आपल्या इंडिया अलायन्स एक एक उमेदवार निवडून आणायचा आहे सगळे महाराष्ट्रात मी विदर्भातून आलो अकरा जागाचं चा इलेक्शन झालं तिथं नितीन गडकरीची सीट डामाडोल आहे पन्नास मतांना येऊ शकते नाही तर पन्नास मतांना गड्ड्यात जाईल ठीक आहे समजलं का लोक म्हणते लोक का म्हणते माहित आहे का वडेट्टीवार साहेबांच्या मतदारसंघात फिरलो लोक का म्हणते माहीत आहे वडेट्टीवार साहेब हे मुनगंटीवार साहेब मुनगंटीवार साहेब तुमच्याशी आमचं वयर नाही मुनगंटीवार साहेबांच्या तोंडावरची गोष्ट पण आम्हाला मोदी नाही पाहिजे ठीक आहे अक्षरशः लोक कंटाळून गेले ठीक आहे वॅक्सिनच्या सर्टिफिकेट वर फोटो हा पेट्रोल पंपावर फोटो ते स्टॅच्यू उभारले सव्वा साडेसहा लाख रुपये रेल्वे स्टेशनवर स्टॅच्यू उभारले सेल्फी पॉईंट कोणी सेल्फी नाही काढत कुत्रे मुतून जाते त्याच्या कोणाचे पैसे बाय सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे उधळून राहिला मोदी म्हणून हे लक्षात ठेवा का येणाऱ्या निवडणुकीत त्याले त्याची ते जागा दाखवा ठीक आहे माझं एवढंच म्हणणं राहीन का आपल्या सर्वसामान्य शेतकरी जगला पाहिजे बेरोजगार पोट रोजगार भेटले पाहिजे ठीक आहे सर्वसामान्य जनतेले न्याय भेटला पाहिजे म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहा आणि निलेश लंके साहेबांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मतदार म्हणून ठीक आहे तुमची हे जबाबदारी बनते प्रत्येकानं दहा दहा मताची वीस वीस मताची जबाबदारी घ्या हे तेरा तारीख ठीक आहे आणि तुम्ही एवढं लक्षात ठेवा का ह्या आवाज मी आवाज देतो आवाज तिकडं घड्याळवाल्यापाशी गेला पाहिजे आणि तिकडं दाढीवाल्यापाशी मी गेला पाहिजे ठीक है बोला छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की आवाज दौर नहीं हो राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी धन्यवाद